विधानसभेच्या तयारीसाठी राधानगरी येथे माजी आमदार के.पी. पाटील यांचा जनसंवाद मेळावा पार पडला. या मेळाव्यात आमदारकी लढून जिंकणारच असा टोला लगावत त्यांनी विरोधकांचे चांगलेच वाभाडे काढले.
तर हे आमदार झाले त्या वर्षी 20 गुंठ जमीन फक्त त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर होती. आज ज्या वेळेला आम्ही बघतोय शेकडो एकर जमिनीचे मालक झाल्याचं आपण पाहतो आहोत. अनेक भूखंड घातल्याची प्रकरणं आपण ऐकतो आहोत. अनेक ठिकाणी पेट्रोल पंप काढल्याचं आपण ऐकतोय. अनेक ठिकाणी क्रशर बसवल्याचं चित्र आपण ऐकतोय. हे कशामुळे आलं, कशात आलं? एकेकाळी काही वर्षापूर्वी ते म्हटले होते, मला ते तारीख आठवना, माझ्याकडे टिप्पणी आहे त्यावेळच्या पेपरची, असं म्हटले होते, तुमची आठवण करून देतो तुम्हाला, पैशाच्या बोलू काय सगळंच ते काय बोलले त्या भाषेत मला जरा बोलताना अवघड होतं. हा नाही सांगितलो का आठवण व्हावी म्हणून. पैशाच्या आईला बरं ऐकलं का नाही त्यावेळा? आता त्याच पैशाच्या नादानं, त्याच पैशानं याला या वेळेला लावायची संधी आपणा सर्वांना मित्रांनो आली.
यावेळी बिद्री साखरचे संचालक राजेंद्र भाटळे, गोकुळचे संचालक किसन चौगले, जगदीश लिंगरज, राजेंद्र पाटील, उमेश भोईटे, संजय गोंजारे, दत्तात्रय कांबळे, अनुपम वागरे, बाळासाहेब कळमकर आदींसह राजू भाटळे युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.